राज्यपाल नियुक्त आमदारांची नियुक्ती रखडलेली आहे. राज्यपाल नियुक्त बारा आमदारांपैकी नियुक्त झालेल्या सात आमदारांना शपथ घेऊन एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. रिक्त असलेल्या पाच जागांसाठी इच्छुकांची संख्या अधिक असल्यामुळे Mahayuti समोर आता डोकेदुखी वाढली आहे. मनपा आणि झेडपी निवडणूक निकालानंतर नियुक्त्या होतील अशी सुद्धा माहिती मिळते. राज्यपाल नियुक्त आमदार नियुक्ती निकालानंतरच होणार आहे. महामंडळ वाटप निवडणूक निकालानंतर होणार आहे. झी चोवीस तासला सूत्रांनी ही माहिती दिली आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचा प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडे. सीमा, पाच ज्या जागा रिक्त आहेत तिथे इच्छुकांची मोठी संख्या आहे आणि त्यामुळे Mahayuti समोर डोकेदुखी झालेली आहे. आता मनपा आणि झेडपीची निवडणूक निकाल लागल्यानंतरच या नियुक्त्या होतील अशी माहिती मिळते. काय एकूण अपडेट्स आहेत?
नक्की श्वेता, राज्यपाल नियुक्त बारा आमदारांपैकी मागच्या वर्षी सात आमदारांची नियुक्ती करण्यात आलेली होती आणि त्या आमदारांना शपथ घेऊन आता एक वर्षाचा कालावधी उलटलेला आहे. मात्र उर्वरित पाच जागा या रिक्त आहेत आणि त्या जागांवरती अजूनही त्या जागांवरती आमदारांची नियुक्ती जी आहे ती उमेदवारांची झालेली नाही. त्यामुळे आता नियुक्ती रखडल्याचं पाहायला मिळत आहे. वर्ष उलटल्यानंतर देखील या जागा भरण्यात आलेल्या नाही, कारण अर्थात Mahayuti मध्ये इच्छुकांची संख्या जास्त आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये पराभूत झालेले जे उमेदवार आहेत त्यांची सध्या कुठेतरी स्पर्धा सुरू आहे की या जागांवरती आम्हाला पक्षाने संधी दिली पाहिजे, जेणेकरून आम्हाला विधिमंडळामध्ये किंवा सरकारमध्ये काम करता येईल आमदार म्हणून. मात्र दिवसेंदिवस आज संख्या वाढत चालल्यामुळे या पदावरती अजूनही नियुक्ती न झाल्याचं सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर जी माहिती सध्या सूत्रांकडून मिळते आहे त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यानंतर राज्यपाल नियुक्त या पाच रिक्त जागांवरती आमदारांची नियुक्ती केली जाईल.
हम्म
सोबतच महामंडळाचं देखील म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतरच महामंडळाचं देखील वाटप करण्यात येणार असल्याची सध्या तरी माहिती Mahayuti कडनं दिली जाते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत खरं तर कामगिरीवरूनच म्हणजे कामगिरीवरून त्यांना या जागावरती या जागेवर त्यांची नियुक्ती करायची की नाही हा या संदर्भातला निर्णय जो आहे तो घेण्यात येईल.
हम्म
त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्थानिक पातळीवर पक्षासाठी कोण मोठ्या प्रमाणात काम करणार आणि त्याची कामगिरी बघितल्यानंतर, रिझल्ट बघितल्यानंतरच या जागेवर आणि महामंडळामध्ये त्यांची नियुक्ती जी आहे ती करण्यात येणार आहे. मात्र सध्या इच्छुकांची गर्दी पाहता आता Mahayuti कडनं त्या म्हणजे तिन्ही घटक पक्षाकडनं कशा प्रकारे आता आमदारांना जे इच्छुक आहेत त्यांना कशा प्रकारे.
अगदी अगदी तेव्हा या संदर्भात आता पुढच्या काळात काय नेमका निर्णय घेतला जातो, कशा पद्धतीनं या सगळ्या जागांवर नियुक्ती केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.